शांत किनारे, निसर्गाचा साक्षात्कार आणि श्रद्धेची शाश्वत कहाणी. आपलं स्वागत आहे गणपतीपुळे, जिथे निसर्ग आणि भक्ती यांचं अनोखं मिलन होतं. पश्चिम घाटाच्या काळजात वसलेलं एक अद्वितीय ठिकाण मार्लेश्वर, जिथे निसर्गाच्या कुशीतच दिव्यत्वाचं वास्तव्य आहे. दोन ठिकाणं, एक प्रवास. चला करूयात महाराष्ट्राच्या पवित्र रत्नांमध्ये एक आध्यात्मिक सफर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माउंटेनिअरच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहोत गणपतीपुळ्याचं दर्शन.
गणपतीपुळे हे महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. इथलं Ganpati चं मंदिर साधारणपणे 400 वर्ष जुनं आहे. या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे इथला श्री गणेश मूळ स्वरूपात म्हणजेच स्वयंभू आहे. गणपतीपुळे मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर समुद्र किनाऱ्यावर आहे. मंदिराच्या बाजूने वाहणारा समुद्र आणि इथलं नैसर्गिक सौंदर्य पर्यटकांना आणि भाविकांना मंत्रमुग्ध करून सोडतं. गणपतीपुळे आणि मार्लेश्वर हे जवळजवळ असल्यामुळे एकाच वेळी तुम्ही ह्या दोन्ही तीर्थक्षेत्रांना भेट देऊ शकता. गणपतीपुळे हे पुण्यापासून सुमारे 282 तर मुंबईपासून सुमारे 334 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. गणपतीपुळ्याला जाण्यासाठी आधी ट्रेन किंवा बसने रत्नागिरीला पोहोचा. रत्नागिरीतून बस किंवा टॅक्सीने गणपतीपुळ्यापर्यंत पोहोचता येते. जर तुम्ही स्वतःच्या गाडीने जाणार असाल तर रत्नागिरीपर्यंत जाऊन रत्नागिरीतून गणपतीपुळे अगदी जवळच आहे. मंदिराच्या परिक्रमेचं महत्त्व खूप मोठं आहे. इथे सुमारे 1 किलोमीटरची प्रदक्षिणा समुद्रकिनाऱ्याभोवती केली जाते. ही प्रदक्षिणा करताना भक्तांना निसर्ग आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम अनुभवायला मिळतो.
Ganpati चा उत्सव येथे मोठ्या उत्साहात साजरा होतो, विशेषतः गणेश चतुर्थी. यावेळी मंदिर परिसर रोषणाईने उजळून निघतो आणि भाविकांचा महापूर उसळतो. गणपतीपुळे येथे फक्त मंदिरच नाही तर स्थानिक बाजारही पाहण्यासारखा आहे. कोकणी पदार्थ, हातमागाचे वस्त्र आणि लज्जतदार फणसाचे पदार्थ हे इथले खास आकर्षण. तर मित्रांनो, गणपतीपुळे मंदिर हे फक्त एक तीर्थक्षेत्र नाही तर अध्यात्म आणि परंपरेचं सुंदर दर्शन आहे. हे सुंदर दर्शन करून आपण आता निघणार आहोत मार्लेश्वरच्या दिशेने. मार्लेश्वर हे रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातल्या धारेश्वर डोंगराच्या उंचीत वसलेलं एक प्राचीन शिवमंदिर आहे. या मंदिराला गुहा मार्लेश्वर असेही म्हणतात, कारण हे एका गुहेत वसलेलं आहे. मंदिराच्या समोर वाहणारा धारेश्वर धबधब्याचा नजारा भक्तांना आणि पर्यटकांना मोहून टाकतो. मार्लेश्वरला पोहोचण्यासाठी रत्नागिरी रेल्वे स्टेशनवरून संगमेश्वरपर्यंत ST बस किंवा खाजगी गाडीने तुम्ही जाऊ शकता. या मंदिराचा ऐतिहासिक वारसा फार जुना आहे. इथं असलेलं शिवलिंग आणि मंदिराचं वातावरण भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. मार्लेश्वरला जाण्यासाठीचा ट्रेक हा एक अनोखा अनुभव आहे. साधारण 500 पायऱ्या चढून वर पोहोचावं लागतं. तिथे तुम्हाला निसर्गाचं अद्भुत रूप अनुभवायला मिळतं. मकर संक्रांतीच्या दिवशी मार्लेश्वर मंदिरात भक्तांचा मोठा उत्सव पाहायला मिळतो. या दिवशी मंदिरात विशेष पूजा आणि उत्सव साजरे केले जातात. तुम्ही या दिवशी येथे आल्यास शांततेचा आणि भक्तीचा अनोखा अनुभव तुम्ही घ्याल. मार्लेश्वर मंदिराचा इतिहास हा रहस्य आणि भक्ती यांचा संगम आहे. असं मानलं जातं की हे मंदिर पांडवांच्या काळात बांधलं गेलं. या मंदिरातील गुहांचा संबंध अनेक दंतकथांशी जोडला गेला आहे. असं मानलं जातं की मंदिराचं रक्षण नागराज करत असतात आणि त्यामुळे येथे आलेल्या भक्तांना कोणतीही अडचण येत नाही. मंदिराच्या जवळच धारेश्वर धबधबा आहे. हिवाळा आणि पावसाळा यामध्ये या धबधब्याचं सौंदर्य अधिक खुलतं. धबधब्याचा आवाज आणि थंड हवामान येथे येणाऱ्या प्रत्येकाला शांततेचा अनुभव देतो. मार्लेश्वरला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते फेब्रुवारीचा काळ योग्य असतो. येथे जाताना सोयीचे शूज, पाणी आणि थोडेसे स्नॅक्स बरोबर घेऊन जा. निसर्गाचा सन्मान करा, परिसर स्वच्छ ठेवा आणि मंदिरात शांतता राखा.
तर मित्रांनो, हा होता मार्लेश्वर आणि गणपतीपुळेचा अद्भुत प्रवास. तुम्ही जर अजून इथे गेला नसाल तर एकदा नक्की या आणि या पवित्र ठिकाणांचं वैभव अनुभवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दी माउंटेनियरच्या पुढील रोमांचक आणि भक्तिपूर्ण प्रवासासाठी जोडलेले राहा. पर्यावरण आणि संस्कृतीचं रक्षण करा.